दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षी एप्रिल किंवा मे महिन्यात माती स्नान म्हणजेच मडबाथचे आयोजन केले जाते. सालाबादप्रमाणे यंदाही या माती स्नानचे आयोजन करण्यात आले होते. निसर्ग उपचाराचे महत्त्व अधिक लोकांना कळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम महेश शहा यांच्या प्रेरणेने व नंदकुमार देसाई यांच्या मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आला होता. माती लावून स्नान केल्याने त्वचाविकार व अस्थिविकार दूर होतात. तसेच माती ही थंड असल्याने उष्णतेच्या सर्व विकारांवर त्याचा चांगला परिणाम होतो. विशेषतः भाजल्याने होणाऱ्या जखमांचे डाग नष्ट होतात. माती हे जीवनाचे अस्तित्व आहे. मातीमुळे शरीराला नवजीवन मिळते. माती स्नानमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याच पार्श्वभूमीवर या माती स्नान म्हणजेच मडबाथचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. हा उपक्रम कोणताही शुल्क न घेता दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आल्याने महेश शहा व नंदकुमार देसाई यांनी सर्वांना लाभ घेण्याचं आवाहन केलंय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.